नमस्कार, अ, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. अ, मित्र, खरं तर दिवाळी झाली, दिवाळीनंतर मग अ, बरंच काही अ, कामं होती किंवा आपल्या संस्थेमध्ये आपलं अ, जो काही आपला प्रकल्प आहे नंदनवन प्रकल्प, तो स्थिर स्थावर करण्याच्या अनुषंगाने आपण अनेक कामामध्ये गुंतलो गेलो. आणि तुम्हाला कल्पनाच आहे की आपली संस्था ही ग्रामीण भागात काम करते आणि त्यामुळं थोडंसं आपल्याकडे इथे मॅन पॉवर कमी कमी मिळते किंवा अ, आपल्याला कामामध्ये अनेक अडचणी येतात. परंतु मी तुम्हाला नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की जिथे समस्या आहे तिथे उपायही आहेत आणि त्या अनुषंगाने आपला हा नंदनवनचा प्रवास सुरूच आहे. आज मला विशेष सांगायला आनंद वाटतो की अ, दिवाळीच्या दरम्यान मी आपल्या येणेरे गावाच्या बाजूला, म्हणजे जिथे आपला प्रकल्प चालतो अ, येणेरे गावामध्ये, तिथे बाजूलाच अ, दातखिळवाडी गाव आहे आणि तिथे मी एका नृत्य स्पर्धेमध्ये अ, परीक्षक म्हणून गेलो होतो. अ, खरं तर अ, तो माझा प्रोफेशनलचा भाग झाला, अ, तिथे मी ते काम करत होतो. परंतु अ, जेव्हा कार्यक्रम संपला आणि तेव्हा मी स्टेजवर आपल्या या नंदनवन कार्याची माहिती दिली, तर तुम्ही पाहाल की अनेक लोक आपल्या या अ, प्रकल्पाला जोडली गेली आणि त्यातलंच एक व्यक्तिमत्व म्हणजे अ, मीनाजी दातखिळे अ, हे तिथे उपस्थित होते. त्याशिवाय अनेक दातखिळे परिवारातील अ, अनेक लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. अ, तर त्यांना असं वाटलं की आ, म्हणजे खरं तर आपण नेहमीच म्हणतो की आपण अ, दगडामध्ये देव शोधणारे लोक, परंतु आजकाल आपण मानवामध्ये देखील देव शोधायला लोक थोडंसं विचार करतायत. म्हणजे मला आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं की आपल्या उल्हासनगर येथे राहणारे आणि मूळचे आपले दातखिळवाडीचे रहिवासी असणारे अनिलजी दातखिळे अ, ह्यांच्या मातोश्रीने आपल्या, खरं तर आपण सगळे अध्यात्माला मानणारे लोक, रूढी परंपरा जपणारे लोक, त्यामुळे यांच्या मातोश्रीच्या ग्रामीण भागातल्या अशिक्षित महिला अ, त्यांनी काहीतरी देवीला नवस केला होता आणि तो नवस फेडण्याच्या अनुषंगाने अ, खरं तर अनिलजी दातखिळे आहेत ते आज आपल्या येणेरे गावच्या मुक्ताई मंदिरामध्ये आले आणि तिथे खरं तर तुम्ही पाहाल की त्यांचा जो मुलगा आहे, म्हणजे दादा काय ना तुझं? ओम. अ, ओम दातखिळे, तर खरं तर ह्याच्या वजनाचा गूळ अ, तिथे अ, त्यांनी वाटण्याचा नवस केला असावा. अ, परंतु अ, समाज बदलतोय त्याप्रमाणे लोकांचे विचारही बदलत आहेत. खरं तर अ, याला शेरणी अ, वाटणे हा प्रकार असेल, त्या आजींनी बहुधा तो तसा काहीतरी अ, नवस केला असेल, परंतु अनिलजी असतील, ओम भाऊ असतील, यांनी असा विचार केला की आपण देवीला तर हा गुळ वाहणारच आहोत, परंतु आपल्या येणेरे गावामध्ये जी संस्था मतिमंद बौद्धिक अक्षम मुलांसाठी काम करते तर त्यांना हा गुळ उपयुक्त ठरेल आणि म्हणून खरं तर त्यांनी आज अ, ओमदादाच्या वजनाचा गूळ अ, इथे आपल्या संस्थेला प्रदान केलेला आहे. अ, खरं तर ही आपल्या समाजाची ही एक वेगळी नांदी आहे. कारण आपण जो नंदनवन प्रकल्प ग्रामीण भागामध्ये चालवतो त्याच्या मागचा उद्देश किंवा आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे Divyang Dhyas आणि Vikas, हा चालवण्यामागचा उद्देशही समाजामध्ये समाज प्रबोधन करणं आहे. आणि मला असं वाटलं की ही कृती जरी छोटी असली तरी याच्या मागचा विचार मोठा आहे. आणि म्हणून खरं तर ह्या सगळ्या दातखेवाडीच्या ग्रामस्थांना मी एक विशेष शिक्षक म्हणून सगळ्यांना धन्यवाद देतो. दादा, तुला तुझ्या भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मित्र, खरं तर ओम दादांचं नक्कीच कौतुक व्हायला हवं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.